तर मित्रांनो, आत्ता आपण अ, अंगापूर मैदानात आहोत आणि आपण बघू शकता पावसाचं काही चिन्ह नाही या मैदानात आणि व्यवस्थित एकदम फाटी वगैरे तयार केलेले आहेत. आपल्यासोबत अ, आयोजक आहेत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, काल तुम्ही सांगितल्याप्रमाणे काय पावसाचं वातावरण दिसत नाही, काय नाही. अ, मस्त अशा फाट्या आहेत. आव्हान काय कराल बैलगाडी मालकांना आणि कधी लॉट मिळ पडतील काय?
गाडी मालकांना एकच विनंती करतो की या ठिकाणी पावसाचं वगैरे काय वातावरण नाही किंवा काय नाही, कुणी फोन करू नका.
हम्म. हम्म.
तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी हजर आहे, लवकरात लवकर हजर राहावं आणि कमिटीला लवकरात लवकर येऊन सहकार्य करावं. या ठिकाणी साडे नऊ साडेनऊला आपण लाईव्ह लॉट काढायला सुरुवात करणार आहे, तरी कृपया सर्व गाडी गाडी मालकांनी याची नोंद घ्यावी.
बरं. आणि अ, पावसाबद्दल काय प्रॉब्लेमच नाही आहे फाटीला?
नाही ना, अजून तर पावसाचा काही विषय नाही. काय सकाळी थोडं नॉर्मल टिपाकलं होतं, मग त्याच्यावर काय नाही, एकदम फाटी बिटी सुंदर आहे.
हम्म.
त्या सर्वांनी लवकरात लवकर येऊन सहकार्य करावं.
नक्कीच मित्रांनो, बघू शकता आपण फाटी एकदम व्यवस्थित आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे फाटींना. अ, कोणीही फाटींबद्दल असा अफवा वगैरे विश्वास ठेवू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका. नक्कीच फाटी एकदम व्यवस्थित आहेत, पळण्यासाठी पण चांगले आहेत. सगळ्यांनी अ, कमिटीला सहकार्य करून लवकरात लवकर मैदानावर यावे हीच विनंती आहे सगळ्यांना.